पटकन तयार होणारे उपवासाचे साबुदाण्याचे थालीपीठ खूपच छान व टेस्टी झाले आहेत. मग काय मैत्रिणींनो, तुम्हाला देखील असे थालीपीठ बनवायचे आहेत का? मग त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. इथे मी उकडलेला बटाटा घेतला आहे, सोबतच भिजवलेले साबुदाणे देखील घेतले आहेत. हे अगोदर 4 तास भिजवले तरी चालतात. मग आता एका मोठ्या भांड्यामध्ये इथे मी सर्व साबुदाणे घातले आहे. त्यानंतर यामध्ये उकडलेला बटाटा मॅश करून घातला आहे. आता यामध्ये मिरचीची पेस्ट घातली आहे. हे साधारण 4-5 होईल इतक्या मिरच्या होत्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ देखील घातलं आहे. थोडंसं गोडसर वाटावं म्हणून नकळत साखर देखील घातला आहे. आता हळदपूड अर्धा चमचा घातला आहे आणि वरून कोथिंबीर देखील घातली आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आपल्याला थोडंसं इथं घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचे छान असे मऊ कणिक मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी कणिक मळून घेतलं आहे. ही थालीपीठ उपवासाला तर चालतेच, शिवाय सकाळच्या गडबडीत नाश्ता म्हणून केला तरी चालतो. तर मैत्रिणींनो, इथे एवढ्या साईजचा मी गोळा करून घेतला आहे. आता ह्या गोळ्याला आपण पळपुटाच्यावर थापायचे आहे. इथे मी पळपुटावर एक कागद घातला आहे, त्याच्यावर थोडेसे तेल लावून आता इथे हाताने आपल्याला अशा प्रकारे याला थापून घ्यायचं आहे. खूप मोठा असं थालीपीठ करायचं नाही, याचा साईज छोटाच ठेवायचा, म्हणजे छान असं खमंग असं भाजायला मदत होते. तुम्ही पाहू शकता इथे तव्यावर मी आता याला घातलेला आहे. तवा खूप मोठा आहे, त्यामुळे एका वेळी मी इथं 3 थालीपीठ भाजून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता इथे थालीपीठ किती खमंग असे भाजत आहेत. मग किती सोपं आहे की नाही ही रेसिपी. आता इथे तीनही थालीपीठ माझी एकाच वेळेला तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच छान असं थालीपीठ माझं तयार झालेलं आहे. मग काय मैत्रिणींनो, तुम्ही देखील नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. उपवासाच्या वेळेला पण आणि नाश्ता म्हणून मुलांना डब्यात दिलं तरी पण चालेल. इथे माझं थालीपीठ तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.